नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या marathi बालभारती पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक एकोणतीस वरील वाचनपाठ तिसरा. चला तर बघूया. aala aala paus aala, सरसर पाऊस आला, काका काकू पाऊस बघा, कुमार पूनम पाऊस बघा, aala aala paus aala. अशा प्रकारे याचं वाचन करायचं आहे. चला तर प्रश्न उत्तरे बघूया. पाऊस कसा आला? पाऊस कसा आला? सरसर सरसर पाऊस आला. पाऊस कोण कोण बघत आहे? बघा बरं, या चित्रामध्ये कोण कोण बघताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे, काका काकू, कुमार पूनम हे सर्वजण पाऊस बघत आहेत. पाऊस आल्यावर काय होते? पाऊस आल्यावर काय होते? पाऊस आल्यानंतर सर्व झाडे हिरवेगार आपल्याला दिसतात व शेतामध्ये छान पिके येतात. पाऊस आला नाही तर काय होईल? पाऊस आला नाही तर नदी, नाले, तलाव, विहीर या सर्वांमधील पाणी कमी होऊन कमी होते व शेतामध्ये दुष्काळ पडण्याची शक्यता असते. दुष्काळ पडत असतो. पाऊस नाही आला तर असे होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.